नमस्कार, Tuhi re majha mitwa या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण पाहत आहोत, अर्णव आता त्याच्या जुजूच्या म्हणजेच की राजेशच्या विचारामध्ये हरवलेला असतो. त्याला आठवत असतं कशा पद्धतीने जेव्हा जेव्हा ईश्वरी आणि तो सोबत येत असतो किंवा समोरासमोर येणार हे कळताच तो अचानकच गायब होतो. त्यात आता दीदी म्हणत आहे की एन जी ओमध्ये पैसे देण्यासाठी त्यांच्याकडे पैसे नाही आहेत, मग हे नेमकं प्रकरण काय चाललेलं आहे? त्यावर त्याला आठवतं अंजलीने काही फोटोज पाठवलेले असतात ईश्वरी आणि तिचे, जेव्हा ते मंदिरामध्ये पूजा करत असतात तेव्हाचे, आणि तो मोबाईल घेतो आणि त्या मोबाईलमधील त्या दोघांचे तो फोटो पाहत असतो. ते फोटो पाहिल्याच्या नंतर त्याच्या चेहऱ्यावर अगदीच आनंद स्पष्टपणे दिसत असतो. इकडे मात्र ईश्वरी जेवण झाल्यावर तिच्या बाबांच्या बोलण्याचा विचार करत असते. तिचे बाबा बोलता बोलता बोलून गेले होते की अगं असं अचानकच म्हणजे काय, तू आता मोठी झालीस, तुझं लग्न ठरवायला आलेलो आहे. पण ती म्हणत असते, बाबा आता गमतीत बोललेले असले तरीसुद्धा एक ना एक दिवस माझ्या लग्नाचा विचार तर येणारच आहे, काय करायचं कळत नाही. इकडे मात्र आता राकेश खूपच जास्त खुश झालेला असतो. त्याला आनंद होत असतो की आता ईश्वरीचे बाबा इकडे मुंबईला आलेले आहेत आणि ते फक्त कशासाठी आलेत ही गोष्ट मात्र काही वेगळी नाही आहे, म्हणजेच की माझी इंदोरी जिलेबी आणि माझं लग्न ठरवण्यासाठी ते इथे आलेले आहेत आणि त्यामुळे तो खूपच जास्त खुश झालेला असतो. तर आता प्रेक्षकांनो, दुसऱ्या दिवशी सकाळची वेळ असते. ईश्वरी नेहमीप्रमाणेच तिचं आटोपून कामावर हजर झालेली असते. आजीची देखभाल करायला, त्याचबरोबर त्यांची काळजी घ्यायला, काही त्यांना हवं नको ते बघायला, ह्या सर्व गोष्टी ती इथे येऊन करत असते. आल्याबरोबरच आजीच्या खोलीमध्ये जाते आणि आजी लगेचच म्हणत असतात, बरं झालं ईश्वरी, मी तुझीच वाट पाहत होते आणि मला खरंच तुला बोलायचं होतं, तुझ्याशी. काय बोलायचं होतं असं विचारल्यावर आजी सांगत असतात, अगं कालच्या पूजेबद्दल मला तुझ्याकडून जाणून घ्यायचं होतं आणि खरंच पूजा तू आणि चिंटूने केलीस? त्यावर ती म्हणत असते, नाही आजी, मी फक्त निमित्त मात्र होते, मी फक्त त्यांच्यासोबत त्यांना काय हवं नको ते बघत होते, पूजा मात्र त्यांनीच केलेली आहे, ते म्हणजेच की लावण्य आणि अर्णव सरांनी. आता मात्र तिचा तिच्या आईचं बोलणं तिला आठवत असतं. तिची आई तिला स्पष्टपणे म्हणाली होती की तू त्यांना हे काम नको म्हणून सांग आणि तू हे जर काम करत गेलीस तर जास्तच त्यांच्यामध्ये वाहवत जाशील. ह्या गोष्टी तिला आठवतात, पण आता आजींना तिला नाही म्हणणं शक्य होत नाही. आजी म्हणत असतात, ज्या पद्धतीने पूजा करून घ्यायला मदत केलीस त्याच पद्धतीने असं काहीतरी कर जेणेकरून लावण्य आणि चिंटू एकत्र येतील आणि त्याचबरोबर अर्णव जो आहे तो तिच्या प्रेमामध्ये पडेल. आणि तेवढ्यातच तिथे लावण्य येत असते. आता ज्या पद्धतीने लावण्याने आजींसाठी आजीला पूजा करायची असते म्हणून आजींसाठी फुलं घेऊन आलेली असते, त्याच पद्धतीने आता ती म्हणत असते, माझे एक काम आहे तुमच्याकडे, आता तुम्ही आजींसाठी ज्या पद्धतीने फुलं आणले त्याच पद्ध पद्धतीने अर्णव सरांसाठी सुद्धा तुम्हाला काहीतरी करायचं आहे. आता मात्र दुसऱ्या दिवशी सकाळची वेळ असते इकडे सुद्धा आणि सर्वजण नाश्त्यासाठी बसलेले असतात. तेवढ्यातच आता आत्यांचा गॅस संपलेला असतो म्हणून एक गॅस सिलेंडरवाला आलेला असतो. खरं तर तो हे सर्व काही राकेशचंच प्लॅन असतं, कशा पद्धतीने त्याला पाठवलं, कशा पद्धतीने गॅस लिकेज केला, हे सर्व काही त्याने करून घेतलेलं असतं. आणि गॅसचा वास येतोय म्हणून तो धावतच येतो, किचनमध्ये जातो, गॅसचे कॉक बंद करतो आणि तेव्हा मात्र असं दाखवत असतो की मला या घरची किती काळजी आहे, कारण ईश्वरीचे बाबा आलेले असतात आणि त्यांच्या नजरेमध्ये त्याला महान बनायचं असतं, म्हणून ह्या सर्व गोष्टी तो इथे करत असतो. आणि तेव्हा आता इथे आत्या म्हणत असतात, राकेशजी बरं झालं तुम्ही ऐनवेळी आलात, गॅस संपला म्हणून मी तसंच बहुतेक कॉक बंद करायची विसरले आणि आता मला हल्ली खरंच माझं वय झालेलं आहे, त्यामुळे मला ह्या गोष्टी क काय कराव्या, कशा पद्धतीने कराव्या हे मात्र मला सुचत नाही. त्यावर आता राकेश म्हणत असतो, अहो मी इथूनच पास होत होतो तेव्हा खिडकीतून मला थोडासा हा वास आला आणि त्यामुळे मी आतमध्ये येऊन पाहिलं. तेव्हा आत्याला लगेचच त्या वासाचा त्रास होत असतो आणि जे काही ईश्वरीचे बाबा आहेत ते त्यांना पाणी देऊन शांत करण्याचा प्रयत्न करत असतात. आता मात्र राकेश मनामध्येच बोलत असतो, हे सर्व काही मीच घडवून आणलेलं आहे, तुमचा गॅस संपतो काय, गॅस सिलेंडरला येतो काय, तो कॉक चालू ठेवून जातो काय, हे सगळं काही मला तुमच्या नजरेमध्ये महान बनवायचे काम सुरू आहे. आता मात्र इथे आत्या मनोमनच किंवा सर्वांसमोर मनमोकळेपणानेच राकेशचे आभार मानत असतात. खरंच राकेश, तुम्ही आमच्यासाठी वरदानच आहात, प्रत्येक वेळी तुम्ही येऊन आम्हाला वाचवत आहात. तेव्हा ईश्वरीचे बाबासुद्धा त्यांचं खूप सारं कौतुक करत असतात. आता मात्र ते म्हणत असतात, पण अचानक तुम्ही असे तिकडून इकडे कसे काय आले, काही काम होतं का तुमचं? तेव्हा ते म्हणत असतात, नाही नाही काम असं काही नाही, पण आलो होतो सहजच. तेव्हा आता तो मुद्दामूनच त्यांना विचारण्याचं काम करत असतो, नाही तुम्ही मला सांगा ना का आलात, कशासाठी आलात म्हणून. पण आता ते म्हणत असतात, सांगेल वेळ आल्यावर. तर आता इकडे ज्या पद्धतीने जी काही आपली ईश्वरी आहे, ईश्वरीने लावण्याला काही काम सांगितलेलं होतं आणि ते काम करण्यासाठी मात्र इथे आता लावण्या तयार झालेली असते आणि ते काम करण्यासाठी तयार झालेली लावण्या मात्र मस्त तयार होऊन अर्णव समोर जाते. अर्णव समोर गेल्याच्यानंतर तो बोलत असतो, काय चाललंय लावण्या तुझं, तू इथे काय करत आहेस? तेव्हा लावण्या म्हणत असते, मी तुझ्यासाठी काहीतरी घेऊन आलेली आहे, तुला सरप्राईज आहे. तेव्हा जो काही अर्णव आहे तो म्हणत असतो, काय सरप्राईज आहे, बोलशील तरी? तेव्हा ती म्हणत असते, थांब दोन मिनिटच, असं म्हणूनच आता अर्णव समोर ती एक बाऊल पकडत असते आणि त्या बाऊलमध्ये दुसरं तिसरं काही नसून त्यामध्ये आईस्क्रीम असतं आणि ती म्हणत असते, तुझ्या आवडीचा फ्लेवर आहे, तू खाऊन तर बघ, तुला नक्कीच आवडेल. तेव्हा अर्णव म्हणत असतो, हे बघ मला आईस्क्रीम आवडते, हे तुला कोणी सांगितलं? तेव्हा ती म्हणत असते, अरे तुझ्या छोट्या मोठ्या गोष्टी मला व्यवस्थित पद्धतीने माहीत आहे, सांगायला कशाला कोणी हवंय, तू खाऊन तरी बघ ना, खूपच छान टेस्ट आहे, तुला आवडेल नक्कीच. आणि तेव्हा तेव्हा आता लावण्या म्हणत असते, व्हॅनिला आईस्क्रीम आणि विथ फ्रेश मँगो, तुला हे कॉम्बिनेशन नक्कीच आवडेल, मी सकाळीच ट्राय केले, तू खाऊन तरी बघ. तेव्हा अर्णव म्हणत असतो, हे आईस्क्रीम मला आवडेलच, ही एवढी खात्री कशी काय तुला? तेव्हा ती बोलत असते, मला आता तुझ्या आवडीनिवडी समजायला लागलेल्या आहेत, मला माहीत आहे हे आईस्क्रीम तुला नक्कीच आवडेल. तेव्हा आता अर्णव तिच्याकडे पाहतच असतो आणि ईश्वरीला असं वाटत असतं की चला कुठेतरी जाऊन प्लॅन हा सक्सेस होतोय, म्हणूनच ती आनंदामध्ये असते. इकडे मात्र दुसऱ्या बाजूला आता पुन्हा एकदा राकेशजी आत्यांना विचारत असतात आणि तिच्या बाबांना सुद्धा म्हणत असतात, सांगा ना तुम्ही असे अचानकच इकडे कसे आलात, काही काम होतं का, काही महत्त्वाचं होतं का? तेव्हा ते बोलत असतात, नाही वेळ आल्यावर नक्कीच सांगेल, असं काही स्पेशल नाही किंवा असं काही महत्त्वाचं पण एवढं नव्हतं, पण यावं तर लागणारच होतं, त्यामुळे आलेलो आहे आणि कळेलच लवकरच तुम्हाला. तेव्हा आता राकेश मधात मनातच बोलत असतो, मला माहीत आहे तुम्ही इकडे कशासाठी आलेला आहात आणि मला ही सुद्धा गोष्ट चांगल्याच पद्धतीने माहिती आहे, तुम्ही फक्त आणि फक्त एकाच गोष्टीसाठी इथे आलेला आहात आणि ती म्हणजेच की माझं आणि त्याचबरोबर इंदोरी जिलेबीचं लग्न लावून देण्यासाठी मी तेवढं तुम्हाला बऱ्यापैकी ओळखत आहे, असं सुद्धा आता राकेशजी बोलत असतो. पण त्यावर आता ते म्हणजे काही ईश्वरीचे बाबा आहेत ते बोलत असतात आणि आत्यासुद्धा म्हणत असतात की इकडे मात्र खूप काही प्रयत्न करून सुद्धा जे काही ईश्वरी आहे तिचे बाबा काही सांगत नसतात. त्यामुळे राकेश म्हणत असतो, मला कळून चुकलं आहे, तुमचा माझ्यावर विश्वासच नाही आहे, पण जोपर्यंत तुम्ही मला सांगत नाही तोपर्यंत मला काही चैन पडणार नाही. तुम तुम्हाला जर माझी काही मदत लागली तर नक्कीच सांगा. त्यावर आत्या म्हणत असतात, अरे दादा सांगून टाक ना, काय फरक पडतोय. त्यावर आता ते डोळ्यांनीच खुणावत असतात आणि म्हणत असतात, थांब गं जरा, काही गरज नाही आत्ता सांगण्याची, कारण आता खरं तर एक बाप आहे आणि त्याचबरोबर ह्याची व्यवस्थित पडपडताळणी केल्याशिवाय कसं काय सांगणार आहे. ह्यासुद्धा गोष्टी तेवढ्या जास्त महत्त्वाच्या असतात. आता मात्र इकडे जो काही प्लॅन होता आईस्क्रीमचा तो मात्र यशस्वीरित्या पार पडलेला असतो आणि तेव्हाच आता ईश्वरीकडे आजी खूपच जास्त तिचं कौतुक करत असतात. त्या म्हणत असतात की बरं झालं ईश्वरी, तू आहेस म्हणून ह्या सर्व काही गोष्टी व्यवस्थित होत आहेत आणि त्याचबरोबर तुझ्यामुळे हे सर्व काही पार पडलेलं आहे. आणि हळूहळू जो काही चिंटू आहे तो मात्र लावण्याच्या जवळ जाईल आणि दोघं एकमेकांच्या प्रेमात पडतील, हे सुद्धा तेवढंच महत्त्वाचं आहे आणि तीच मला आता आशा आहे, असं सुद्धा आता ती इथे बोलत असते. तेव्हा आता आणखी काहीतरी करता येते का ह्यासुद्धा गोष्टी त्यांना पाहायच्या असतात आणि म्हणूनच त्यांचे हे प्रयत्न मात्र सुरू असतात. तेवढ्यात आता तिथे जी काही लावण्य आहे ती सुद्धा आलेली असते आणि ती म्हणत असते, खरं तर मला माहीत होतं जो काही अर्णव आहे त्याला कुठला फ्लेवर आवडतो किंवा काय आवडतं, मी हे करणारच होते, पण आता कसं क्रेडिट मी ईश्वरीला देते आणि ईश्वरी खरंच मी तुला thank you म्हणते. तेव्हा आता ईश्वरी मुद्दामूनच बोलत असते, खरं सांगायचं का लावण्य मॅडम, तुम्ही मला thank you बोलताय ना, ही गोष्ट काही मात्र मला हजमच होत नाही, कारण आत्तापर्यंतचं लावण्याचं तिच्यासोबतचं वागणं असो, बोलणं असो आणि त्याच पद्धतीने ती कशा पद्धतीने नेहमी तिच्या तिला ह्या सर्व गोष्टी सुनावत आलेली आहे, त्यामुळे ईश्वरी ह्या सर्व गोष्टी इथे बोलत असते. आता खरं तर जे काही मामा आहेत, मामाने मात्र राजेशची खूप चौकशी, सखोल चौकशी करण्याचं ठरवलेलं असतं. जे काही एन जी ओमध्ये त्यांनी पैसे द्यायचे आहेत हे कारण पुढे केलेलं असतं. तेव्हा मामाने असं सांगितलेलं असतं की त्या अनाथ आश्रमामध्ये तर सर्व काही व्यवस्थित आहे, तिथे काही एक प्रॉब्लेम नाही आहे आणि त्याचबरोबर कुठलेही धान्याचं बिल वगैरे नाही आहे. तेव्हा आता अर्णव म्हणत असतो की आता तर मी त्यांच्या अकाउंटला पैसेसुद्धा ट्रान्सफर केलेले आहेत, पण आता हे पैसे कुठे जातात हे कसं कळणार आहे असं मामा म्हणत असतात. पण आता अर्णव म्हणत असतो, बघूया काय होतंय ते. आणि त्यासोबतच सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजेच की माझे काही आता पर्सनल सोर्सेस वापरूनच मला आता हे सर्व काही शोधून काढावं लागेल, म्हणजेच की जिजू नेमके ते पैसे कुठे पाठवतात, काय करतात हे मात्र शोधायला पाहिजे, कारण हे सर्व काही खूपच जास्त काळजी करण्यासारखं आहे. ही गोष्ट मात्र ताईला माहीत होता कामा नये, कारण जर तिला माहिती झाली तर मात्र तिला खूप त्रास होईल असं सुद्धा आता अर्णवच्या मनामध्ये विचार येतो. पण किती नाही म्हटलं तरी बहिणीचा संसार आहे आणि आता हे शोधून काढलंच पाहिजे असा विचारसुद्धा त्याच्या मनामध्ये येत असतो. तर प्रेक्षकांनो, अर्णव मात्र इथे डायरेक्टच लावण्याला म्हणत असतो, हे तुझं असं हे फेक वागणं अजिबात मला पटत नाही आणि तू हे असं फेक वागून काय सिद्ध करण्याचा प्रयत्न करत आहेस, माझं मन जिंकण्याचा प्रयत्न करत आहेस किंवा माझ्या मनामध्ये तुझ्याबद्दल प्रेम जागृत करण्याचा प्रयत्न करत असशील तर असं मुळीच करू नकोस, कारण ते शक्यच नाही आहे. हे फेक लाईफ मला जगणं शक्य होत नाही, समजलं तुला? आता ही गोष्ट अर्णवकडून ऐकल्यावर नंतर मात्र लावण्याचा तिळपापड उडालेला असतो, तिचा जळफळाट झालेला असतो. आता मात्र ईश्वरी लावण्याला एका ठिकाणी घेऊन जात असते आणि तिथे कॉफी शॉपमध्ये घेऊन गेलेली असते आणि तुम्ही इथे अर्णव सर आणि तुम्ही इथे नक्कीच एन्जॉय करू शकता. तिथे गेल्यानंतर लावण्या तिला म्हणत असते, मला कळत नाही तू इथे मला का घेऊन आलेली आहेस, नेमकं तुला काय सिद्ध करायचं आहे? असं म्हटल्याच्या नंतर मात्र तुला असं वाटतंय का की ला अर्णवसोबत मी इथे आल्यानंतर आमच्यामध्ये सगळं काही ठीक होईल आणि तुला काय वाटाय वाट वाटत आहे किंवा तुला नेमकं काय सिद्ध करायचं आहे बोल, असं म्हटल्याच्यानंतर मात्र ईश्वरी म्हणत असते, मला तुम्ही विचारताय म्हणून मी तुम्हाला खरं सांगत आहे, मला असं बिलकुल वाटत नाही की तुम्ही अर्णव सरांसाठी परफेक्ट लाईफ पार्टनर आहेत म्हणून. आता तुम्ही विचारले म्हणून मी तुम्हाला सांगत आहे, असं म्हणूनच ईश्वरीने मात्र लावण्याला एक फटका मारलेलाच असतो. तर प्रेक्षकांनो, अशाच नवनवीन अपडेट्स पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांच्या मनापासून धन्यवाद.